नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपला हा 1 एकरचा आंबा बागेचा प्लॉट आहे. बघू शकताय, मी काही दिवसापूर्वी आंबे छाटणीचा एक व्हिडिओ बनवला होता मी. तर आता नवीन पाली फुटलेली झाडांना बघू शकताय किती चांगल्या प्रकारे पाली फुटलेली आहे. जवळजवळ सगळ्याच झाडांना एक सोबत पाली फुटलेली आहे, बघू शकताय तुम्ही. तर मी एक याच्याबद्दल एक व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं होतं एक गोष्ट की आपण ज्यावेळेस मोठे झाड आणतो त्यावेळेस त्याची छाटणी कशी करायला पाहिजे. तर त्याचं एक उदाहरण द्यायचं तुम्हाला. जवळजवळ आता छाटण्या करून, ह्याची छाटणी करून 1 महिना झालेला आहे आणि ते नवीन झाडं मी जी जागा भरणी केली होती मधली, ती जागा भरणी करून त्याला आता 1-1.5 महिना होत आलेला आहे आणि छाटणी करून त्याही झाडांना 1 महिना झालेला आहे. तर त्याचं एक उदाहरण तुम्हाला दाखवायचं आहे मला. हे बघू शकता आता, हे आपण झाड आणलं होतं, डबल बाटा कलमचं झाड होतं हे, बघू शकता खालून डबल बाटा कलमचं झाड आहे. तर हे झाड मी जागा भरणीसाठी, मधले झाडं जे मेले होते त्याच्यासाठी हे झाड आणले होते. तर बघू शकता आता हे झाड मी तुम्हाला सांगितलं होतं की कशा पद्धतीने आपल्याला कटिंग करायची. इथं आपण एक छाटणी घेतली होती, तर बघू शकता आता किती याच्यातून फुटवे निघलेले आहेत भरपूर. म्हणजे ह्या झाडाला ज्यावेळेस आपण एवढं झाड होतं त्या लेवलला आपण ज्यावेळेस छाटणी घेतली असती किंवा छाटणीच घेतली नसती झाडाची, तर त्या जागेवर त्याला असे फुटवे निघले असते आणि त्या झाडाचं बॅलन्स बिघडला असता आणि झाड पडू शकत होतं किंवा मोडू शकत होतं इकडे इकडे वारणे. आता या झाडाला काठीची गरज नाही, काय नाही. इथून आता आपलं हे खोड चांगलं मोठं व्हायला चालू होईल आणि ह्या झाडाला सपोर्टची गरज राहणार नाही, कारण हे इथून खोड पण मोठं होईल आणि इथून पाली पण मोठे होत राहणार आहे. जसं की आता हे झाड बघू शकता तुम्ही, हे झाड असेल किंवा ते झाड एक आयडियल झाड म्हणून तुम्हाला सांगायचं मला, एक हे झाड बघू शकता हे कशा पद्धतीने. आता मी ज्यावेळेस झाड आणलं होतं हे एकदम 1 फुटाचं सुद्धा नव्हतं हे झाड, एकदम छोटं झाड होतं, 1 वर्ष झालं एवढं झाड होतं. तर ह्या झाडाला बरोबर मी कसला सपोर्ट दिला नाही, काय नाही, आणि बरोबर त्याचे फुटवे निघत राहिले असे. आणि ह्या झाडाला काठी लावण्याची गरज पडली नाही किंवा आपल्याला मेंटेनन्स करायची गरज पडणार नाही ह्या झाडाला कसलंच. त्याच्यामुळे ना योग्य पद्धतीचं झाड आणलं पाहिजे आपण. साईज किंवा एकदम मोठे झाड आणून पण काय फायदा नाही, ते मोठे मोठे झाड आणलेले आपले वर वाढत राहतात आणि त्याचा बॅलन्स होत नाहीत, कारण त्याचं खोड भरणं व्यवस्थित होत नाही. आणि छोटं झाड असतात का त्याला काठी लावायची गरज नाही, कसलंही कुठल्या प्रकारचं मेंटेनन्स करायची गरज नाही किंवा त्याला छाटणी करायची गरज नाही. आता हे झाड समजू शकता तुम्ही, ते हे झाड या पद्धतीने झाड मी छोटे झाड आणले होते. आता हे छोटं झाड आहे तर बरोबर हे त्या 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 व्यवस्थित त्याच्या त्याच्या पद्धतीने ते फुटवे काढतं आणि बॅलन्स करतं स्वतःचा. बॅलन्स केल्यामुळं त्या झाडाला अडचण होत नाही किंवा आपल्याला सपोर्ट करायची गरजच राहणार नाही कसलाच. आता बघू शकता ही पूर्ण लाईन आहे, ह्या झाडाला सुद्धा कसल्याही पद्धतीचं मी बॅलन्स किंवा सपोर्ट दिलेला आहे. कुठल्याच झाडाला तुम्हाला सपोर्ट दिसणार नाही. इव्हन एक आपले नवीन झाडं सोडतात, दुसऱ्या जुन्या कुठल्याही झाडाला तुम्हाला सपोर्ट दिसणार नाही. हे झाड पण मी छाटणी केलेलं आहे, आता थोड्या दिवसानंतर त्याला फुटे निघतील, तो ते त्याचं त्याचं बॅलन्स करत राहील बरोबर.
तर सांगण्याचा उद्देश एवढाच आहे मित्रांनो की झाड आणताना व्यवस्थित चांगलं बघून कमी उंचीचा झाड असेल तर चांगलंच आहे एकदम. जास्तही मोठे झाड आणून उपयोग नाही, कारण त्याला बॅलन्स करायला जमणार नाही तेवढं. बघू शकता आता बागेत माझ्या किती चांगल्या पद्धतीने फोटो निघलेले आहेत, एकदम मस्त पद्धतीने झाडं फुटलेले आहेत. आणि नवीन झाडं मी जे लावले होते ते पण छाटणी केल्यानंतर जवळजवळ 1 महिन्यानंतर कसे ह्याला फोटो निघलेले बघू शकता. एकदम चांगल्या पद्धतीने वाढ झालेली झाडांची माझ्या, बघू शकता आता हे झाडं. तर सांगण्याचं तात्पर्य एवढंच आहे मित्रांनो की आपण कितीही मोठं आपल्याला बघण्यासाठी चांगलं बघायला चांगलं वाटतं ते की मी मोठे झाडं आणले आणि लावले शेतामध्ये. आता बघू शकता त्याचा विचार जर केला त्या गोष्टीचा तर तुम्हाला ते मोठे झाडं आणायला जास्त खर्च होणार आहे ट्रान्सपोर्टला, कारण मोठ्या झाडांना जागा बी भरपूर लागते आणि ते गाडीत एकदम बसत नाहीत किंवा जास्त मोठं वाहन लागणार तुम्हाला आणायला. आणि दुसरी एक गोष्ट आहे की ते झाड चिटकत नाही लवकर, चिटकायला वेळ लागतो ते झाडाला, मोठ्या झाडांना चिटकायला टाईमच लागतो. आणि तिसरी गोष्ट अशी आहे की त्याला सपोर्ट द्या, मेंटेनन्स करा. तर आता काट्या वगैरे आणायला आपल्याला किती महाग पडू शकते बघू शकता तुम्ही. आता एवढे मोठ्या मोठ्या काट्या आणायच्या, त्याच्यावर झाड टेकवायचं ते, आणि एखादी काठी निसटली तर झालं मग ते झाड पडतं आणि तुटू शकतं ते मधूनच, त्यात काय अर्थ नाही. त्याच्यामुळं आपण कधीही झाड निवडताना छोटं त्याचं कलम चांगलं असलेलं निवडायचं आणि एक पानं असे काळे दिसतील आपल्याला, असे अशा पद्धतीचे पानं जे असतात काळे असतील तर ते एकदम उत्तम झाड असू शकतं. ते हिरवे हिरवे पानं त्याचे, तर असे झाडं टाळायचे. हे पण चांगले फुटलेले पण टाळायचे शक्यतो असे काळे झालेले पानं झाडं आणायचे आपण. आणि याला चिटकायला पण वेळ लागत नाही, लवकर चिटकतं ते झाड आणि वाढ पण एकदम चांगल्या पद्धतीने होते त्याची. आणि तुम्हाला खत पाणीसुद्धा एवढं देण्याची गरज नाही, द्यावं तर लागणारच आहे तुम्हाला, खत वगैरे सांभाळावं लागणार आहे, पण झाड चिटकेपर्यंत तुम्हाला एवढं त्रास होणार नाही. आणि जरी झाडं मेले तरी तुमचं नुकसान कमीत कमी होऊ शकतं आणि ते झाड इम्युनिटी त्या झाडाची पण चांगली असू शकते. जसं मोठ्या झाडाची इम्युनिटी असते त्या झाडाला चिटकायला वगैरे वेळ लागतो, तसं लहान झाडाची इम्युनिटी चांगली असते, कारण त्याला पाण्याचं वगैरे मुळी एकदम खालपर्यंत पसरत असते त्याची. तर बघू शकता मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त आंबा शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.